नमस्कार मनोज जरांगे यांच्या आंदोलनादरम्यान नियमांचे उल्लंघन करण्यात आले जरांगे यांनी मुंबई वेटीस धरली आहे असा आरोप सातत्याने होत आहे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते तसेच अन्य लोकांनी जरांगेच्या आंदोलनाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती तसेच मनोज जरांगे यांचे उपोषण थांबावे अशी मागणी करण्यात आली होती सर्वांच्या बाजू ऐकून घेतल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने आता राज्य सरकारला महत्त्वाचे निर्देश दिले आहेत न्यायालयाच्या निर्णयामुळे मराठा आंदोलकांना एका प्रकारे दिलासाच मिळाल्याचे म्हणावे लागेल जारंगे यांच्या आंदोलनाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर न्यायालयाने आज सुनावणी घेतली न्यायालयाच्या निर्देशानुसार दोन सप्टेंबर रोजी देखील याच प्रकरणावर आता सुनावणी होणार आहे तत्पूर्वी न्यायालयाने राज्य सरकारला काही निर्देश दिले आहेत आजची सुनावणी झाल्यानंतर न्यायालयाने राज्य सरकारला काही निर्देश दिले आहेत हे निर्देश देण्याअगोदर राज्य महाधिवक्त्यांनी सरकारची बाजू मांडली जारांगे आंदोलनात सर्व नियम मोडण्यात आले आहेत तीस आणि एकतीस ऑगस्ट रोजी सरकारने आंदोलनाला परवानगी दिलेली नव्हती असेही सरकारने न्यायालयात स्पष्ट केले तसेच ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी देखील जारांगे यांचे उपोषण लवकरात लवकर थांबवावे अशी मागणी केली आहे तर जारांगे यांनी आतापर्यंत कोर्टाच्या सर्व आदेशांचे पालन केलेले आहे असा दावा जारांगेची बाजू मांडताना करण्यात आला आहे दरम्यान सर्व बाजू ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने काही महत्त्वाचे निर्देश दिले आहेत या सप्टेंबर रोजी पुन्हा सुनावणी होणार आहे आंदोलकांना जेवण आणि पाण्याचे साहित्य परवानगी असेल असे न्यायालयाने सांगितले आहे उपोषणादरम्यान दरम्यान यांची प्रकृती बिघडल्यास असताना तात्काळ रुग्णालयात दाखल करावे असेही यावेळी न्यायालयाने म्हटले आहे सर्वात महत्वाचे म्हणजे पाच हजार लोकांना अटी शर्तीच्या आधारे राहून सरकार पुन्हा परवानगी द्यायची असल्यास देऊ शकते अशी सूचना न्यायालयाने सरकारला दिली पण ही परवानगी दिल्यानंतर नियम आणि अटींचे पालन करावेच लागेल असेही न्यायालयाने म्हटले आहे त्यामुळे न्यायालयाचा हा आदेश म्हणजेच मराठा आंदोलकांसाठी एक प्रकारचा दिलासा असल्याचं म्हटलं जात आहे कोर्टाने जरांगे यांच्या आंदोलनाच्या विरोधात आदेश द्यावेत म्हणून राज्य सरकारकडून पुरेपूर -पुरे प्रयत्न करण्यात आला मात्र न्यायालयाने या प्रकरणी आपले जुने आदेश जैसे ते थे ठेवले जैसे ते थे ठेवले असून जरांगे यांचा आंदोलनाचा अधिकार कायम ठेवला आहे त्यामुळे राज्य सरकार पुढे पेच निर्माण झाला आहे